श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या वतीनं आयोजित मोफत महाआरोग्य शिबीर यशस्वीपणे पार पडलं.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या वतीनं मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी चौदा डिसेंबर रोजी इंदिरा कन्या प्रशाला, डाळिंबियाड, शिंदे चौक इथं सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत हे आरोग्य शिबिर घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. या शिबिरात बालरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, हृदयरोग तपासणी, दमा तपासणी, पोटाचे विकार तपासणी, अस्थिरोग तपासणी, मेंदूचे विकार तपासणी, पक्षाघात तपासणी, संधिवात तपासणी, ई सी जी तपासणी, बी पी तपासणी, शुगर तपासणी, स्त्रीरोग तपासणी, प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात तपासणी करण्यात आली. या शिबिरात अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या R M O doctor Kavita Sonkamble, D M O doctor Ramesh Jakkapure, doctor Santosh Swami, doctor Sachin Chaudhari, doctor Pranav Patil, doctor Rajkumar Bahirappa, Avadhoot Kulkarni, Umesh Shivsharan, Ujjwala Lamture यांनी रुग्णांची तपासणी केली. या शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून महाजनसेवा करण्याची संधी मिळाल्याचं मनोगत माजी उपमहापौर तथा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे यांनी व्यक्त केलं. महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सचिन स्वामी, देविदास घुले, निशांत सावळे यांच्यासह अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, चंद्रकांत वानकर, राजाराम दुधाळ, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, भाऊसाहेब रोडगे, प्रतापसिंह चव्हाण, माऊली पवार, सदाशिव पवार, जीवन यादव, दिनेश जाधव, जयंत शेळके, प्रकाश ननवरे, विवेक फुटाणे, वैभव गंगणे, बजरंग जाधव, नागेश वडणे, नितीन मोहिते, सचिन चव्हाण, राजू व्यवहारे यांची उपस्थिती होती.
आज या माध्यमातून आपण पाहत असाल तर आपण निवडणुकीचे हे वारं वाहत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून बी जनतेचा काहीतरी फायदा व्हावा, मोफत औषधोपचार सुरू व्हावा किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपण हे आयोजित केलं आहे. तर त्या माध्यमातून हृदयाचं चेक हृदय चेक करायचं असेल, बी पी, शुगर, डोळे तपासणी, कुणाची कान तपासणी अशा विविध प्रकाराचे आरोग्याचे शिबिराचे आयोजन केलं आहे. तरी ह्या मत प्रभाग सातमधील सर्व <clears throat> मतदारांनी याचा लाभ घ्यावा आणि हे लाभ घेऊन आपल्या आरोग्याची कशी काळजी घेईल हे आपण पाहावं.